विचार करत नाही. आज प्रत्येक गोष्ट आपण मोबाईलवर यूज करतो. जसं इंटरनेटच्या माध्यमातून आपण बँकिंग सेक्टरची सर्व कामं करतो, आर्थिक व्यवहार, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, अशा विविध क्षेत्रामध्ये आपण त्याचा उपभोग घेतो आणि इंटरनेटचा वापर करतो. इंटरनेटमुळं आपलं जीवन सुलभ झालेलं आहे, परंतु इंटरनेटच्या अज्ञानामुळे तेवढंच ते घातक पण होऊ शकतं आणि याची प्रचिती बऱ्याच जणांना आली असेल. बरेच जण इंटरनेट फ्रॉडमध्ये किंवा सायबर फ्रॉडमध्ये फसलेले असतील, आर्थिक नुकसान बऱ्याच जणांचं झालं असेल. काही लोक त्याला अपोज करतात आणि पोलीस स्टेशनला संपर्क साधतात. सायबर पोलीस स्टेशन हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता या सायबर गुन्हेगारां गुन्हेगारांची गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये सायबर पोलीस स्टेशन थाप स्थापन करण्यात आलेलं आहे. परंतु काही व्यक्तींकडून सायबर पोलीस स्टेशनमध्ये ॲप्रोच होत नाहीत काही व्यक्ती, कारण ते स्वतःच्या स्वाभिमानाला किंवा घाबरून ते पोलीस स्टेशनपर्यंत येत नाहीत. स्लाईड स्लाईड फर्स्ट लावली ना, फर्स्ट स्लाईड. आता आपण आर्थिक व्यवहार आहेत, बँकिंग, व्यावसायिक, शैक्षणिक किंवा सोशल मीडियाचा वापर इंटरनेटच्या माध्यमातून करतो. सोशल मीडिया तर सर्रास सर्वजण वापरतात आणि सायबर गुन्हेगार याचाच फायदा उचलून ते गुन्हा करतात आणि आपल्या आपल्यासारख्यांची आर्थिक फसवणूक करतात. सायबर व डिजिटल तंत्रज्ञानाशी आपला संबंध कुठे कुठे येतो? त्याच्यामध्ये चालू घडामोडी आपण न्यूज किंवा दैनंदिन घडामोडी ह्या मोबाईलच्या माध्यमातून पाहतो. शिक्षण क्षेत्रामध्ये इंटरनेटचा खूप जास्त उपयोग केला जातो. संदेशवहन जसं ईमेल आहेत, व्हॉट्सअप आहे, सोशल मीडिया आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, बऱ्याच सोशल मीडिया साईट्स आहेत ज्याच्या माध्यमातून आपण संदेश देवाणघेवाण करतो. बँकिंग व्यवहारसुद्धा आज आपण पाहता की फोनपे, गुगल पे किंवा बँकिंगचे जे ॲप्लिकेशन्स आहेत त्याच्या माध्यमातून आपण बँकिंगचे पण व्यवहार करतो आणि आर्थिक व्यवहार त्याच्यातून केले जातात. ऑनलाईन खरेदी विक्री आहे, जसं आपण शॉपिंग करतो त्या ऑनलाईन खरेदीमध्ये सुद्धा आपली फसवणूक होऊ शकते. मनोरंजनासाठी सुद्धा आपण रील्स सगळेजण पाहत असाल. घरात लहान मुलगा जर जेवला नाही किंवा जेवण करत नसेल तर त्याच्या हातात आपण मोबाईल देतो आणि त्याला रील्स दाखवतो आणि मग तो मुलगा जेवतो आणि त्याची ती सवय होऊन जाते. नेक्स्ट स्लाइड घ्या. सायबर सुरक्षेची गरज का आहे? संवेदनशील किंवा वैयक्तिक डिजिटल माहितीच्या बचाव करण्यासाठी आपल्याला सायबर सायबर सुरक्षे सायबर सुरक्षा ही आपल्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी सुद्धा आपल्याला अवेअर राहणं गरजेचं आहे. ऑनलाईन समाज माध्यमांच्या सुरक्षित वापराकरिता सुद्धा आपण अवेअर असणं गरजेचं आहे. नेक्स्ट स्लाइड घ्या.
सायबर गुन्ह्यांचे प्रकार बघा किती आहेत. हे फक्त मोजके प्रकार आहेत ज्याच्यामध्ये आपण कळत नकळत गोवलं जातो. असंख्य असे सायबर फ्रॉड आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये सायबर फ्रॉड, सायबर हल्ले होत आहेत आणि आर्थिक फसवणूक केली जाते. याच्यामध्ये बघा फिशिंग आहे. फिशिंगमध्ये तुम्हाला तिथं स्क्रीनवर चित्र दिसत असेल. फिशिंग बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत पण असेल फिशिंग काय प्रकार आहे. आता इथं सायबर सायबर गुन्ह्यामध्ये फिशिंग हा प्रकार असा आहे की एखादी अननोन लिंक आपल्या ईमेलद्वारे किंवा आपल्या व्हॉट्सअपवर किंवा आपल्या फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर एक अननोन लिंक पाठवली जाते. त्या लिंकच्या माध्यमातून आपल्या डिव्हाइसमध्ये व्हायरससुद्धा सोडलं जातं आणि त्या व्हायरसच्या माध्यमातून आपल्या मोबाईलमधील आपली संवेदनशील माहिती ही हॅक केली जाऊ शकते किंवा ती चोरली जाऊ शकते. त्याच्यानंतर आहे हॅकिंग आहे. हॅकिंगचा प्रकार आता सांगितला. नोकरीचे आमिष दाखवून सुद्धा आपली फसवणूक केली जाऊ शकते. वै विवाहाविषयक सुद्धा आपली फसवणूक केली जाऊ शकते. बरेच मॅट्रिमोनियल साईट्स आहेत, ॲप्लिकेशन्स आहेत, त्याच्या माध्यमातून सुद्धा फसवणूक केली जाऊ शकते. ए टी एम संबंधी फसवणूक आहे. वैयक्तिक ओळख चोरी करणे, आयडेंटिटी थेफ्ट, याच्या माध्यमातून आपली वैयक्तिक माहिती चोरून सुद्धा फसवणूक केली जाऊ शकते. विमाविषयक फसवणूक आहेत, जसं आता डाक विभागाचा सुद्धा विमा आहे, परंतु फेक साईट तयार करून आपल्याला त्या विमा पॉलिसीच्या नावावर आपली फसवणूक केली जाऊ शकते. समाज माध्यमांद्वारे होणारे गुन्हे, त्यानंतर ऑनलाईन खरेदीविषयक फसवणूक, अशा वेगवेगळ्या प्रकारे आपली फसवणूक केली जाऊ शकते. Next slide. आता फिशिंग काय प्रकार आहे? फिशिंग हा एक सायबर गुन्हेगारीचा मोठा प्रकार आहे. याच्यामध्ये आपल्या ईमेल I D through एखादी अननोन लिंक पाठवून किंवा एखादी फेक वेबसाईट तयार करून आपली त्याच्यामध्ये फसवणूक केली जाऊ शकते. सोशल मीडिया आहे, बँकिंग आहे, ए टी एम कार्डचे डिटेल्स मिळवणे. त्याच्यानंतर फिशिंग हा विशिंग हा एक फिशिंगचाच प्रकार आहे, ज्यामध्ये फोनवरून आपली संवेदनशील माहिती घेतली जाते आणि त्याद्वारे आपली फसवणूक केली जाऊ शकते. जसं आपल्याला फोन येतं एक आणि आपल्याला सांगितलं जातं की आत्ताच एक मी व्हिडिओ पण पाहिला, आता आपल्या स्क्रीनवर एक व्हिडिओ दाखवला ज्याच्यामध्ये आपण कामात व्यस्त असतो आणि एक फोन प्राप्त होतो. त्या फोनवर सांगितलं जातं की आपलं A T M card block करण्यात आलेलं आहे आणि त्या ए टी एम कार्डचे डिटेल्स, त्याचं C V V number, expiry date ही घेऊन आपली आर्थिक फसवणूक होऊ शकते. कोणतीही बँक, कोणतेही शासकीय विभाग आपल्या ए टी एमबद्दल किंवा आपल्या बँक खात्याबद्दल डिटेल्स विचारत नाही. ही गोष्ट आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे.
बनावट संकेतस्थळ संकेतस्थळ बनवून सुद्धा फसवणूक केली जाऊ शकते. त्याच्यानंतर ईमेल, फोन मेसेजेसवरून बनावट वेब लिंक पाठवून सुद्धा आपली फसवणूक केली जाऊ शकते. आता याच्यासाठी आपण प्रतिबंधात्मक उपाय काय वापरायला पाहिजेत? एखाद्या वेबसाईटवरून आपल्या त्या आपल्याला त्या विभागाचे जर का माहिती घ्यायची असेल तर H T T P S या नावाने सुरू होणाऱ्या वेबसाईटवर, संकेतस्थळावर आपण जाणं गरजेचं आहे. हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल सिक्युअर असं याचं फुल फॉर्म आहे. आणि कोणतीही वेबसाईट आपल्याला पाहायची असेल तर H T T P S forward slash colon double forward slash ने सुरू होणाऱ्या वेब लिंकवरच आपण जाणं गरजेचं आहे. Next slide. अनोळखी व्यक्ती किंवा कंपनीकडून आलेले मेल किंवा आपली गो आपली कोणतीही गोपनीय माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नये. त्यानंतर ईमेल किंवा मोबाईलवर आलेल्या लिंक्स उघडू नका, त्या लिंक्स तात्काळ डिलीट करून टाका, कारण अननोन लिंक्स उघडल्याने आपला मोबाईल हॅक होऊ शकतो. आपल्या मोबाईलमधील संवेदनशील माहिती ही गुन्हेगारांना प्राप्त होऊन ते आपल्याला आर्थिक फसवणुकीमध्ये ओढू शकतात. आता एक नेक्स्ट स्लाईड घ्या, ten number slide. Hacking. Hacking हा एक अकाउंटची संवेदनशील माहिती वापरून आपल्या अकाउंटवर नियंत्रण मिळवलं जातं आणि आपल्या अकाउंटवरील गोपनीय माहिती चोरून त्या आधारे आपली आर्थिक फसवणूक केली जाऊ शकते. कोणत्याही सॉफ्टवेअरची मूळ कार्यपद्धत बदलून त्याचा वाईट हेतूसाठी सुद्धा याच्यातून उपयोग केला जाऊ शकतो. नेक्स्ट स्लाईड घ्या. हॅकिंगबाबत आपण प्रतिबंधात्मक उपाय काय करू शकतो? हॅकिंग रोखण्यासाठी किंवा हॅकिंगमध्ये आपण अडकण्यापासून आपला बचाव कसं करू शकतो? याच्यामध्ये एक आहे, आपल्या प्रत्येक अकाउंट्सला एक पासवर्ड आपण सेट करतो. तो पासवर्ड सेट करताना अल्फाबेट्स, त्यानंतर सिम्बॉल्स किंवा न्यूमरिकल, अल्फा न्यूमरिकल, स्पेशल कॅरेक्टरचा समावेश करून आणि हार्ड पासवर्ड आपण सेट केला पाहिजे, जेणेकरून तो हॅकर्सला हॅक करता आला नाही पाहिजे. त्याच्यानंतर नेक्स्ट स्लाईड. पासवर्ड कोठेही लिहून ठेवायचं नाही आहे. आता लास्ट टाईम एक आमच्याकडे केस आली होती, त्याच्यामध्ये एक ए टी एम कार्ड होतं, A T M A T M मशीनमधून थे फसवणूक झाली होती. त्या व्यक्तीनं घाई गडबडीमध्ये ए टी एम मशीनमधून पैसे काढले आणि त्याचं ए टी एम कार्ड तो तिथंच विसरून गेला. विसरून गेल्यानंतर रात्री दहा वाजता तो विसरून गेला आणि सकाळी सात वाजता एक व्यक्ती त्या ए टी एम मशीनमध्ये एंटर झाला आणि त्या व्यक्तीनं ते कार्ड यूज केलं. त्याला ते दिसलं कार्ड, पहिला तर त्यांनी ते कार्ड ठेवलं साईडला, काय करावं त्याला सुचलं नाही आणि नंतर त्या कार्डच्या कवरवर त्याचं लक्ष गेलं आणि त्याच्यावर त्याचा पिन नंबर लिहिला होता.
आणि त्यांनी त्या तो ए टी एम वापरून जवळजवळ पंधरा ते वीस हजार रुपयाचा अपहार केला. दोन तीन ए टी एममधून त्यांनी अकाउंटमधून पैसे काढले. आता ज्या व्यक्तीचं ए टी एम होतं तो व्यक्ती रात्रभर ट्रॅव्हल्स करून सकाळी झोपी गेला होता. त्याला जे एस एम एस प्राप्त झाले त्यांनी ते वेळेत पाहिले नाहीत आणि त्याच्यामुळं त्याचा अपहार झाला. परंतु एवढा अपहार होऊन देखील तो त्या ए टी एम मशीनमध्ये त्या ए टी एम मशीनमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असतात, त्या आधारावरून सायबर पोलीस.